सुटकेसमधील मृतदेह नेमका कुणाचा? हा खून कोणी केला? पोलिसांनी गुन्हा केला उघड. दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास स्टेशन ठाकूरवाडी गावाच्या हद्दीतील मुंबई ते पुणे जाणाऱ्या डाऊनलाईन रेल्वे रुळाचे पूर्वेस किमी एकशे बारा एकशे सोळा या पोलजवळ एका पिंक रंगाची ट्रॉली बॅगमध्ये एका अनोळखी महिलेला जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने तिचा चेहरा व डोक्याला प्लास्टिकच्या पिशवीने बांधून तिचे हातपाय नायलॉनच्या दोरीने बांधलेल्या स्थितीत आढळून आली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने पुणे लोहमार्ग पोलीस ठाणे यांनी खबर देताच सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभिजित शिवथरे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री डी डी टेळे यांनी सदर गुन्हा उघडकीस आणून गुन्ह्यातील अनोळखी मयत महिलेला व तिला जीवे ठार मारणाऱ्या अज्ञात आरोपीचा शोध घेण्याकरिता कर्जत उपविभागातून कर्जत पोलीस ठाणे, नेरळ पोलीस ठाण्याकडील वेगवेगळे पथ पथकास तयार करून त्यांना गुन्हा उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने सूचना व मार्गदर्शन करून सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून मोठे ऑपरेशन करण्यात आले. यामध्ये पोलिसांना मोठे यश मिळाले असून सदर आरोपीस पोलिसांनी गजाआड केले आहे.
दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील ठाकूरवाडी गावच्या हद्दीतील मुंबई पुणे जाणाऱ्या डाऊन रेल्वे रुळाजवळ एका पिंक रंगाच्या जिची bag travel bag travel hub कंपनीची ट्रॅव्हल बॅग ट्रॉलीमुळे एका अनोळखी महिलेचा अ, मृतदेह आढळून आला. अ, सदर मृतदेह हा पूर्ण त्याचा चेहरा जो आहे तो डोक्याला प्लास्टिकच्या पिशवीने बांधलेला होता आणि हातपाय हे पूर्णपणे अ, बांधलेले होते. त्याबाबत अ, महिला पोलीस हवालदार छाया चव्हाण, अ, लोमा पुणे लोहमार्ग यांनी दिलेल्या तक्रारीनुसार कर्जत पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अठ्ठावीसनुसार सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. तर सदरचा गुन्हा एका अ, महिलेचा होता, अनोळखी महिला, आणि कोणत्या कारणामुळे तिचा मृत्यू झाला होता याबाबत अ, या ठिकाणी आपण पहिलं पी एम केलं आणि त्यानंतर अ, डॉक्टरांच्या टीमने आपण उपजिल्हा रुग्णालय पनवेल या ठिकाणी अ, ते पी एम केलं होतं. पी एमच्या डॉक्टरांचे जे काही पी एमच्या प्रायमरी फाइंडिंग होत्या त्यानुसार सदर महिलेचा स्मदरिंग म्हणजे थोडक्यात तोंडावर काहीतरी नाक दाबून आणि गळा दाबून तिचा खून झाला आहे असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं. तर अनोळखी आणि महिलेचा मृतदेह मिळाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक घारगे सर, मी, त्यानंतर डी वाय एस पी टिळे साहेब, P I Karjat Garad Saheb, A P I Neral, या सगळ्यांनी आम्ही स्पॉटला व्हिजिट केली. आणि व्हिजिट केल्यानंतर हा जो तपास आहे, कारण कुठलाही क्ल्यू त्याच्यामध्ये नव्हता. ट्रॅव्हल ॲप कंपनीची बॅग होती, महिलेची आयडेंटिटी, कारण चेहरा पूर्णपणे असा, कारण कमीत कमी चार पाच दिवसापूर्वी मर्डर झाला असेल असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं. त्यामुळं जी काही अनोळखी बॉडी, अनोळखी महिलेचं आयडेंटिटी ट्रेस करणं महत्त्वाचं होतं. त्या अनुषंगाने सर्व मुंबई, ठाणे, आजूबाजूचे आपले पाच सहा जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील सर्व त्याच्या एज ग्रुपच्या महिलेच्या मिसिंग चेक करण्यासाठी तसेच वेगवेगळी चार पथकं बनवलेली होती. एक एक पथक मिसिंग चेक करत होतं. तर ज्या पद्धतीनं बॉडी फेकलेली रुळाच्या बाजूला, त्या अर्थी हे क्लिअर होतं की कुणीतरी चालत्या ट्रेनमधूनच बॉडी फेकलेली होती आणि ट्रेन ही मुंबईच्या दिशेनं, सॉरी मुंबईकडून पुण्याच्या दिशेनं जाणारी होती. हे प्रायमरी आमचं म्हणजे फाइंडिंग होतं. त्या अनुषंगाने मग आम्ही साधारण दिवसात होणार नाही पण रात्रीच्या वेळी ही घटना होऊ शकते या अनुषंगाने रात्रीच्या वेळी साधारण सात म्हणजे पंधरा तारखेला संध्याकाळी सात वाजल्यापासून ते सोळा तारखेला सकाळी आठ वाजेपर्यंत किती ट्रेन कर्जत टू लोणावळा म्हणजे मुंबई टू पुणे झालेल्या आहेत त्यांचा एक लिस्ट काढली. त्या लिस्टच्या अनुषंगाने आम्ही या ट्रेन कुठून निघालेल्या आहेत त्या स्टेशन, त्या अनुषंगाने त्या कुठं त्या अशा साधारण आम्हाला बावीस ट्रेन आयडेंटिफाय आम्ही केल्या होत्या. त्या बावीस ट्रेन कुठून निघाल्या, ज्या ठिकाणून निघाल्या आहेत त्या ठिकाणचे सर्व जे रेल्वे स्टेशन्स आहेत म्हणजे अगदी आपलं ठाणे, कल्याण, वसई, ज्या काही दुतर्फा साईड येणाऱ्या ट्रेन होत्या वसई, त्यानंतर मुंबईमधलं C S M T, Dadar, L T T, त्यांचा आम्ही बायफर्केशन केलं आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही टीम डेप्यूट केल्या होत्या की ज्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक साधारण त्याच्या त्या दिवशीचं फुटेज तुम्ही चेक करा. तर अगदी टीम त्यामध्ये कर्जत पोलीस स्टेशनची टीम होती, नेरळ पोलीस स्टेशनची टीम होती, पी एस आय फड आणि त्यांच्याबरोबरचे कर्मचारी होते, कर्जतची कर्जतच्या अधिकाऱ्यांच्या वेगवेगळ्या टीम डेप्यूट केलेल्या होत्या. त्या टीमनी कर्जत, ठाणे एकदम म्हणजे वरिष्ठांनी सूचना दिल्यानंतर सुद्धा ते बारकाईने इम्प्लिमेंट करणं फार महत्त्वाचं असतं. त्या दृष्टीनं पहिल्यांदा त्यांनी C S M T, Dadar, Thane, Kalyan यांचे रेल्वे स्टेशन चेक केले, पण त्यामध्ये काही मिळत नव्हतं. पण एल टी टी स्टेशनवर पंधरा तारखेला रात्रीच्या वेळी साधारण सा बावीस सतरा वाजता एल टी टी स्टेशनच्या एका फुटेजमध्ये मुंबई कोइंबतूर एक्सप्रेस नंबर अकरा झिरो तेरा या ठिकाणच्या एका प्लॅटफॉर्मवर म्हणजे जो ब्रिज ब्रिज असतो त्या ब्रिजवर एक एक माणूस एक बॅग बॅग या साधारण पिंक कलरची बॅग जी बॅग आपल्याला मिळाली होती ती बॅग आपल्याला घेऊन जाताना दिसला. मग त्या ठिकाणी आमचा संशय थोडासा बळावला. त्यानंतर मग तो तो माणूस त्या कोणत्या बोगीमध्ये चढला, ती बोगी आयडेंटिफाय केली गेली. त्या बोगीनंतर मग तो कुठं बसलेला असेल, त्यानंतर बोगीतल्या सगळ्या पॅसेंजरची लिस्ट मिळवून त्यामध्ये सॉर्टिंग करून, कारण तो पुरुष होता मग त्यामध्ये सॉर्टिंग करणं, मुलं, वृद्ध, महिला हे वेगळ्या करून, जेंट्स किती त्यामध्ये जेंट्स आहेत, मग ते कोणत्या वयाचे आहेत त्याप्रमाणे आयडेंटिफाय करून मग नंतर काही पाच सहा व्यक्ती आम्ही झिरोइंग केल्या आणि त्यानंतर मग त्या सगळ्यांना टार्गेट केलं, त्यांचं टेक्निकल अनालिसिस केलं. टेक्निकल अनालिसिसनुसार हा जो काही आम्हाला जो सस्पेक्ट आहे तो सस्पेक्ट बँगलोर या ठिकाणी उतरल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्यानंतर टीम रवाना बँगलोरला रवाना झाली. बँगलोरहून ज्यावेळी ट्रेन त्या थांबल्यानंतर ती ट्रेन ज्या प्लॅटफॉर्मला थांबली त्या ठिकाणी त्या बोगी ज्या ठिकाणी थांबली तिथे सीसीटीव्ही फुटेज त्या पूर्ण स्टेशनचे चेक केले तर तो माणूस त्या ठिकाणी ती बॅग घेऊन उतरताना दिसला नाही. मग त्यानंतर आमचा संशय अजून बळावला. नंतर बाकी दोन दिवस त्या ठिकाणी आमची टीम अगदी पार त्यांनी वेश बदलून त्या परिसरात राहिले आणि मोठ्या अथक प्रयत्नानं त्यांनी <clears throat> आरोपी, दोन आरोपी, महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना त्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन पूर्ण लिगल प्रोसिजर करून आपल्याकडे कर्जतला आणलं. त्यांना सकाळी आज अटक केली. अटक केल्यानंतर त्यांना कोर्टात माननीय न्यायालयात प्रोड्यूस केल्यानंतर कोर्टाने त्यांना सोळा मे पर्यंतचा पी सी आर दिलेला आहे. अजून तपास चालू आहे. प्रथमदर्शनी आरोपींनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी आरोपींनी हे कबूल केलेलं आहे. आता तपास चालू आहे. तपासामध्ये उर्वरित बाबी का त्यांनी का केला, कोणत्या कारणासाठी गुन्हा वगैरे केलेला आहे, या सर्व बाबी अधिक तपासामध्ये निष्पन्न होईल. बाकी तरी अनडिटेक्टेड मर्डरमध्ये बॉडीची आयडेंटिटी ट्रेस करणं फार मोठं टास्किंग असतं आणि त्यानंतर मग कोणत्या कारणासाठी केला, विशेषतः या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्ल्यू नसताना अत्यंत म्हणजे ह्युमन इंटेलिजन्सच्या आधारावर म्हणजे काय असू शकतं, कसं होऊ शकतं, अगदी ट्रेन कोणत्या बाजूनी कोणत्या कोणत्या ट्रॅकच्या बाजूला या ठिकाणी पडलं होतं तर कोणती ट्रेन कोणती वेळ, त्यानंतर फुटेज, हे सगळं बारकाईनं गरड साहेब, मी म्हणजे स्पेशल अभिनंदन करतो शिवाजी ढवळे यांचं, ए पी I Neral आणि त्यांच्या टीमचं, सगळ्यांनी अगदी जॉईंट एक टीमनी फार मेहनत घेऊन हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. या तर मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि या चांगल्या तपासाबद्दल आणि यांच्या फार ज्या पद्धतीने त्यांनी तपास केला त्या पद्धतीनं सगळ्या टीमला एक चांगल्या पद्धतीचं एक वीस हजार रुपयाचं रिवॉर्ड मी या ठिकाणी डिक्लेअर करतो. Thank you.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.